क्षेत्र खरेदी घेताना गफलत कशी होते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मित्रांनो, जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदी घेत असतो त्यावेळी त्या मिळकतीच्या उतार्यावर एकपेक्षा जास्त लोकांची नावे असतात आणि बऱ्याच वेळा ते सर्व लोक हे खरेदीदार असतात. उदाहरणार्थ, त्या उतार्यावर तीन लोकांची नावे आहेत आणि त्यांच्या नावापुढं क्षेत्र लिहिलेलं असतं आणि त्या क्षेत्राच्या पुढे पोटखराब लिहिलेलं असतं आणि सातबाराच्या उतार्यावर डाव्या बाजूला एकूण क्षेत्र लिहिलेलं असतं. ज्यावेळी आपण त्या तिघापैकी एकाची मिळकत खरेदी खत करून घेत असतो त्यावेळी आपण त्या व्यक्तीच्या नावाच्या पुढं लिहिलेलं क्षेत्र पाहतो, एकूण क्षेत्र पाहतो आणि आपण व्यवहार ठरवतो. त्याप्रमाणे रक्कम ठरवली जाते आणि मिळकतीचं खरेदी खतसुद्धा नोंदवण्यात येतं. परंतु जेव्हा आपण तलाठी यांच्याकडे नावनोंदणी करण्यासाठी देतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की आपण त्या व्यक्तीच्या समोर नमूद केलेलं क्षेत्र जे आहे ते खरेदी खतामध्ये लिहिलेलं आहे, परंतु.